आद्य मराठी नाटककार गोविंद बल्लाळ देवल यांचा 13 नोव्हेंबर हा जन्मदिवस. दुर्गा, मृच्छकटिक, विक्रमोर्वशीय, झुंजारराव, शापसंभ्रम, संगीत शारदा, संगीत संशय कल्लोळ, मृच्छकटिक या अजरामर अशा नाटकांचे ते लेखक. या सर्व नाटकांना मराठी रसिकांच्या मनामध्ये अत्यंत आदराचं स्थान आहे. मूळचे कोकणातले असलेले देवल हे बालपणी सांगली जिल्ह्यामध्ये गेले आणि शिक्षण त्यांचं बेळगावला झालं. तिथंच त्यांची भेट बळवंत पांडुरंग किर्लोस्कर या प्रख्यात नाटककार अभिनेत्याशी झाली आणि मग तिथल्या शाळेमध्ये देवल हे शिक्षक म्हणून लागले. किर्लोस्कर नाटक मंडळीमध्ये त्यांनी काम करायला सुरुवात केली आणि तिथं भूमिकाही साकारायला, त्याचप्रमाणे दिग्दर्शन करायला त्यांनी सुरुवात केली.